हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा आपण 2 किलोचा केक बनवणार आहोत आणि तोही बटरस्कॉच फ्लेवरमध्ये. थोडासा वेगळा आहे, थोडी वेगळी थीम आहे, ती मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. बटरस्कॉचचा केक आहे. केक बनवण्यासाठी मी साधारणतः 800 ग्राम प्रीमिक्स घेऊन ते छान मिक्स केलं. त्यामध्ये बटरस्कॉच इसेन्स आणि येलो कलर ॲड केला. साधारणतः 10 इंचाचं टीन मी घेतलं आहे, जे मोठं आहे ते, आणि छोटं जे आहे ते 6 इंचाचं टीन घेतलं आहे. 10 इंचाच्या टीनमध्ये साधारणतः एक बऱ्यापैकी प्रीमिक्सचं जे बॅटर आहे ते पोर केलं आणि 6 इंचामध्ये अर्धा किलोच्या प्रमाणात, म्हणजे त्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार जेव्हा आपण केक बनवतो खूप सारे अनुभव येतात, खूप सारे आपल्याला अनुभव असे येतात की त्यामधून आपण खूप सारे शिकून जातो. त्या त्या टीनच्या कॅपॅसिटीनुसार त्यामध्ये बॅटर ॲड करायचं, छान बेक करून झालं, थंड झालं की मग आयसिंगला घ्यायचं. पूर्ण थंड झाल्याशिवाय आयसिंगला घ्यायचं नाही. उन्हाळा प्रचंड आहे, प्रचंड क्रीम त्रास देते. मी जी क्रीम वापरते ती सनव्हीपची वापरते आणि ती व्यवस्थित आहे, अगदी छान बीट होते आणि बीट झाल्यानंतर आहे तशीच त्याची कन्सिस्टन्सी राहते, स्टेबल राहते, ती अजिबातही पातळ होत नाही. मी असं करते की क्रीम फेटून ठेवते आणि मला जशी जशी पाहिजे तशी तशीच मी फ्रीजमधून बाहेर काढते. ती दुसरं एखादं बाऊल घेते, त्यामध्ये जितकी पाहिजे जशी पाहिजे तशी काढते आणि बाकी पुन्हा फ्रीजमध्येच ठेवून देते. त्यामुळे मला अजिबातही प्रॉब्लेम येत नाही. पण बऱ्याच कमेंट्स येतात की ताई उन्हाळ्यात क्रीम तर फार मेल्ट होते, यामुळे. तर असो बटरस्कॉच फ्लेवरचा केक आहे, 2 किलोचा आहे आणि केकची प्राईज म्हणाल तर साधारणतः 1400 रुपये मी पे घेतलेले आहेत. कस्टमर मला 1200च म्हणत होतं, पण मी थीम जी केलेली आहे त्याचे मी 200 रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत, कारण मला ती थीम तशी कॉस्टली पडली होती आणि मी बरेच लांबून जाऊन ती घेऊन आले होते त्यामुळे. तर असो बटरस्कॉच फ्लेवरमुळे मी बटरस्कॉचचं क्रश वापरले. तुम्हाला हवं तर इथे बटरस्कॉचचे क्रंचेसमध्ये ॲड करू शकता, पण बऱ्याच जणांच्या दाताखाली आलं की ते असं कचकच लागतं असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, म्हणून मी इथे क्रंचेस वापरले नाही. तुमच्या तुमच्या आवडीनुसार ते वापरू शकता. आणि हो, ते जेव्हा आपण क्रीम म्हणजे टाकतो आणि सगळं ते स्पॉन्जमध्ये क्रीममध्ये ते आपण ठेवतो किंवा ते जेव्हा केक सेट होतो तेव्हा ते फारसे कडकही लागत नाहीत, त्यावेळेस ते थोडेसे सॉफ्टसुद्धा होतात, हेही सांगते. तर आता बटरस्कॉच फ्लेवरचा असल्यामुळे केकचे प्राईज म्हणाल तर 600 रुपये किलोप्रमाणे 1200 केकचे आणि 200 रुपये मी बाकी डेकोरेशनचे एक्स्ट्रा पे केलेले आहेत. तर टोटल 1400 रुपयांना हा केक मी सेल केलेला आहे. मी केकच्या किंमत सांगितल्या की तुम्ही खूप सारं म्हणता ताई तुला खूप महाग पडला किंवा तुला खूप स्वस्त म्हणजे तू खूपच स्वस्त केक देते, शक्यतो असाच होतात जास्त कमेंट. पण आता कसं आहे, एकतर मी गावाकडून आहे आणि गावाकडून असल्याकारणाने खूप साऱ्या ऑर्डर तर येतातच मला, तेच मी माझं लक समजते आणि या केकना यामध्ये ना त्यामध्ये माझा प्रॉफिट मी काढून घेते. हे बघा, प्रत्येकजण करतो तर कोणीही फुकट काम करत नाही आणि करायचंही नाही, कारण आपल्याला खूप कष्ट करावे लागतात.
त्यामुळे आपला जो प्रॉफिट आहे तो ठेवूनच समोरच्याला प्राईस सांगायची. एकतर तो घेईल किंवा नाही घेणार, त्याला आवडेल किंवा नाही आवडणार, पण आपला प्रॉफिट सोडायचा नाही. हां, थोडाफार कमी प्रॉफिट झाला तर चालेल एकतर असं मी म्हणेन, पण फारच पडत्या भावाने द्यायची नाही. कारण बऱ्याच कमेंट येतात, तर आमच्याकडे तर 200 रुपयांनाच अर्धा किलोचा केक भेटतो. अजिबात नाही, मी 250 ते 300ला अर्धा किलोचा केक सेल करते आणि 1 किलोचा असेल तर 500 किंवा 600, 600लाच जनरली. पण काही कस्टमर म्हणतात की तिकडे 500लाच मिळतो, मग तुमच्याकडे का नाही? असं जाऊ द्या, ती बाकीची चर्चा करत बसले तर इकडे आपला केक तर सुरू तर आहे. केकला आता पूर्ण आयसिंग करून फ्रीजमधून सेट करून घेतलं आहे. त्यानंतर मी यूज केला आहे ब्ल्यू कलर. कस्टमरने सेम टू सेम डिझाईन मला सेंड केली होती, असाच पाहिजे असाच पाहिजे. 8 दिवसापासून ही प्री बुक्ड ऑर्डर होती आणि त्यांना मी तसाच दिला आणि त्यांना आवडलाही. एक नंबर केक झाला होता अशी कमेंट आली त्यांची मला. आपल्याला तेवढंच लागत असतं हो, आपण एक होमबेकर आहोत, त्याच्यामुळे आपल्याला तरी दुसरं काय हवं आहे. असो, पहिला मी ब्ल्यू कलरने कोट केला आणि दुसरा जो आहे तो लाईट ग्रीन कलरने. थीम कोणती वापरायची तुम्ही म्हणाल तर ॲव्हेंजर थीम जी येते ती आपल्याला इथे वापरायची आहे. I think ॲव्हेंजरच थीम आहे. आता मी जास्त कार्टून एकतर पाहत नाही, पण मुलांमुळे थोडंफार माहिती आहे, त्याच्यानुसार मी सांगते की बहुतेक ही ॲव्हेंजर थीम आहे, कारण त्यांनी मला तसा फोटो पाठवला होता आणि सांगितलं होतं की असाच पाहिजे तसाच पाहिजे, तर तसाच बनवून देण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने केला, पण त्यांनाही आवडला लकीली तो. तर बघा इथे मी लाईट ग्रीन वापरला आहे आणि तिकडे ब्ल्यू वापरला आहे, दोन्हींचं कॉम्बिनेशन छान होईल. आणि आता आपल्याला हा उचलून त्या केकवरती ठेवायचा आहे. तर थोडासा फास्ट फॉरवर्ड केला आहे कारण व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल आणि मग तुम्हालाही बघायला बोर होईल. तुम्हाला तर माझे व्हिडिओज आवडतातच, खूप साऱ्या कमेंट येतात. खरं तर त्या कमेंटमुळे मला असं वाटतं की मी कधी एकदाचा व्हिडिओ पोस्ट करेन आणि तो तुम्ही पाहाल, कारण तुमच्यासारखी सपोर्टिव्ह आहेत फॅमिली, म्हणून मग मी हे व्हिडिओ खरं तर मी तुमच्यासाठी बांधील आहे व्हिडिओ टाकायला. तर असो, हे स्क्रेपर मी वेगळं वापरलेलं आहे. आपण 3 स्क्रेपरचा सेट घेतो त्यामधलंच हे आहे. आणि आता हा उचलून अलगदपणे त्यावरती ठेवून देते. आता मी ही पद्धत खूप इझी पद्धतीनं करते, का तर माझं खूप ट्रेन म्हणजे मी त्यामध्ये झालेली आहे. तुम्ही जरा हळू करा <laughs> नाहीतर हा केक वरती ठेवायच्या ऐवजी तो खालीच पडून जाईल. तर आता उरलेली क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये पोर केली आणि बॉर्डर तयार करून घेतली. म्हटलं बॉर्डरने आपला केक आणखी छान दिसेल. तर बघा या पद्धतीने, आणि वरच्या साईडने मी ब्ल्यू कलर वापरला आहे बॉर्डरसाठी. जेव्हा आपण ही केक कलर्स मिक्स करतो तेव्हा थोडे थोडे आपल्याकडे उरतातच, तर त्याचं हे. तर आता तुम्ही ही थीम बघू शकता, ही मला एक साधारणतः 50 रुपयांना एक मिळाली. तर मी त्याचे साधारणतः 100 रुपये घेतलेत, पण मी स्टिक पोर करायच्या ठेवल्या होत, सॉरी इन्सर्ट करायच्या राहिल्या होत्या, त्या आता करून घेते अगोदर. आणि वरच्या साईडने थोडी थोडी क्रीम टाकून त्याही हाईड करून दिल्या.
कारण आता मला तसेही तिथे टॉपर्सच लावायचे होते, पण तरीसुद्धा आता काही हे टॉपर्स आहेत, टॉय आहे माझ्याकडे एक. तुम्हाला सांगू का, हे एक एक जेव्हा आपण घेतो ना तर हे 50, 60, 70 रुपयांना एक पडतं. आणि हे पेपर टॉपर नाही आहेत, तर हे कटिंग आहेत आणि थोडंसं ॲक्रेलिकही नाही म्हणता येणार, पण तशाच टाईपमध्ये थोडंसं जाडमधलं मटेरियल आहे, त्याच्यामुळे हे मला 50 रुपयांना एक मिळालं कटिंग. आणि दुसरं म्हणाल तर एक दुसरंही लावलेलं आहे टॉय, तर तेही मी जबरदस्ती 50 रुपयांना त्यांच्याकडनं एक टॉय आणलं. तर असे 150 रुपयांचे टॉय लावले मी त्यांना. डबल बेस बॉक्स लागतो, त्यांनी मला 250, सॉरी 200 रुपये एक्स्ट्रा म्हणजे 1400 रुपये केकचे दिले. त्यांचंही काही म्हणणं नव्हतं, पण त्यांच्या मुलाची खूप इच्छा होती की केक असाच पाहिजे तसाच पाहिजे, आणि तसा मी त्यांना तयारसुद्धा करून दिला. आणि फायनली केक त्यांना खूप आवडला आणि त्यांची नंतर सांगितलंही त्यांनी की केक खरंच खूप छान झाला होता, एक नंबर केक झाला होता असं बोलले. हे एक टॉय होतं माझ्याकडे, त्यामध्ये मी आणलं होतं म्हणजे मी, तर त्यामध्ये एक काडी इन्सर्ट केली मी त्यामध्ये आणि वरती म्हटलं दिसेल छान म्हणून वरती लावून दिलं. आणि या पद्धतीने केक तुमच्यासमोर रेडी आहे. तर ॲव्हेंजर थीम होती, पण त्यावरती मी स्पायडरमॅन लावला आहे. एक होतं ते टॉय मिळालं म्हणून आणलं मी एक, कारण त्यांना जे ॲव्हेंजरची थीम आहे ती याचमध्ये पाहिजे होती. असो, केक छान झाला आहे, आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा.